नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024 पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका, मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आणि आजचा जो विषय आहे, आपण ICDSचे 20 प्रश्न आणि कॅम्प्युटर म्हणजे संगणकचे 10 प्रश्न असे मिळून आपण 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, व्यक्तीच्या भावनिक विकासामध्ये डॅश डॅश बाबीचा अभ्यास करण्यात येतो. व्यक्तीच्या भावनिक विकासामध्ये डॅश डॅश या बाबीचा अभ्यास करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे यापैकी सर्वच. 1 नंबर आहे भावनिक आविष्कार, 2 नंबर आहे भावना नियंत्रण आणि 3 नंबर आहे भावनिक परिपक्वता. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, ICDS योजना कोणत्या संस्थेच्या मदतीने राबविली जाते? ICDS योजना ही कोणत्या संस्थेच्या मदतीने राबविली जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे युनिसेफ या संस्थेच्या मार्फत ही युनिसेफ ही योजना राबविली म्हणजे ICDS योजना राबविली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पोषण अभियानाअंतर्गत कोणत्या घटकाला अधिक प्राधान्य दिले जाते? पोषण अभियान अंतर्गत कोणत्या घटकाला सर्वाधिक म्हणजे प्राधान्य दिले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुलांचे शारीरिक वजन वाढवणे. हा काय पोषण अभियानाचे मुख्य घटक म्हणजे याला प्राधान्य दिले जाते. काय आहे? मुलांचे शारीरिक वजन वाढवणे हे आपले योग्य आन्सर होईल. ऑप्शन क्रमांक चौथा मित्रांनो, केंद्र शासनाच्या वतीने चालवण्यात येणारी तात्पुरते निवारा गृहे यापैकी गरजू मुली व स्त्रियांना डॅश डॅशपासून ते डॅश डॅशपर्यंत आसरा देण्यात येतो. केंद्र शासनाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या तात्पुरत्या निवारे गृह यामध्ये गरजू मुली किंवा महिला म्हणजे स्त्रिया यांना डॅश डॅशपासून ते डॅश डॅशपर्यंत आसरा देण्यात येतो. म्हणजे त्यांना किती दिवसापर्यंत त्यांना आसरा देण्यात येतो हा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 6 महिने ते 3 वर्षे पर्यंत त्यांना आसरा देण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, खालीलपैकी डॅश डॅश या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण किंवा शहरी विभागातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील 2 मुलीच्या नावे शासनाकडून विशिष्ट रक्कम बँक किंवा पोस्ट खात्यामध्ये ठेव म्हणून ठेवण्यात येते. खालीलपैकी डॅश डॅश या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण किंवा शहरी भागातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील 2 मुलीच्या नावे शासनाकडून विशिष्ट एक रक्कम जमा केली जाते, बँक किंवा पोस्ट यामध्ये ठेव म्हणजे ठेवण्यात येते. ती कोणती रक्कम म्हणजे कोणती योजना आहे ते आपल्याला सांगायचं आहे.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बालिका समृद्धी योजना. काय आहे? बालिका समृद्धी योजना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6वा मित्रांनो, कोणत्या प्रमाणपत्राच्या आधारे अंगणवाडी सेविका भरतीसाठी पात्र ठरतात? कोणत्या प्रमाणपत्राच्या आधारे अंगणवाडी सेविका भरतीसाठी हे पात्र ठरतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जातीचे प्रमाणपत्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, अंगणवाडी सेविका त्यांच्या क्षेत्रातील लोकांना कोणत्या समस्येबाबत जागरूक करतात? अंगणवाडी सेविका त्यांच्या क्षेत्रातील लोकांना कोणत्या समस्येबाबत जागरूक करतात? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कुपोषण आणि आरोग्य या संबंधी ते जागरूक करतात, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, आदिवासी भागामध्ये दर लोकसंख्येमागे आदिवासी भागामध्ये दर डॅश डॅश लोकसंख्येमागे एक आशा नियुक्त करण्यात आल्या आहेत. आदिवासी विभागामध्ये दर डॅश डॅश लोकसंख्येमागे एक आशा नियुक्त करण्यात आल्या आहेत. म्हणजे ज्या गावामध्ये किती लोकसंख्या आहे त्याच्यामागे एक आशा वर्कर ही राहते आणि ते आपला या आदिवासी बाबत सांगायचे आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1500 लोकसंख्येमागे ही एक आशा वर्कर्स राहते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, डॅश डॅश या देशाने 1766मध्ये सर्वप्रथम फ्रीडम ऑफ प्रेस ॲक्ट हा कायदा पारित करून माहिती अधिकाराचे महत्त्व पटवून दिलेले आहे. डॅश डॅश या देशाने 1777 सॉरी 66मध्ये सर्वप्रथम फ्रीडम ऑफ प्रेस ॲक्ट हा कायदा पारित करून माहिती अधिकाराचे महत्त्व पटवून दिलेले आहे. प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे स्वीडन. काय आहे? स्वीडन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, एखाद्या घटनेचे किंवा वस्तूचे विविध पैलूतून एकत्रित करणे म्हणजे होय. एखाद्या घटनेचे किंवा वस्तूचे विविध पैलूतून एकत्र करणे म्हणजे डॅश होय, म्हणजे काय नेमके त्यांना आपलं म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संकल्पना निर्मिती. काय? संकल्पना निर्मिती हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, बालकाचा फारक विकास डॅश वर अवलंबून असतो. बालकाचा फारक विकास हा डॅशवर अवलंबून असतो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे यापैकी सर्व. 1 नंबर आहे नसा, 2 नंबर आहे स्नायू, 3 नंबर आहे सराव, म्हणजे यापैकी सर्व उत्तर आपले योग्य राहील. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, माननीय नरेंद्र मोदींनी एक वृक्ष मातेच्या नावाने हे अभियान कोणत्या दिवसाच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेले आहे? माननीय नरेंद्र मोदी यांनी एक वृक्ष मातेच्या नावाने हे अभियान कोणत्या दिवसाच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जागतिक पर्यावरण दिन. काय? जागतिक पर्यावरण दिन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मातेच्या दुधात डॅश असते. मातेच्या दुधामध्ये डॅश असते. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लॅक्टोज आणि साखर हे काय मातेच्या दुधामध्ये असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, पोषण महा 2024ची थीम काय होती? पोषण महा 2024ची थीम काय होती? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुपोषित किशोरी सशक्त नारी. काय? सुपोषित किशोरी सशक्त नारी ही काय होती? 2024ची थीम होती. ही आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, पोषण ट्रॅकर ॲप कोणत्या बाबीचे रेकॉर्ड ठेवते? पोषण ट्रॅकर ॲप कोणत्या बाबीचे रेकॉर्ड ठेवते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपले योग्य राहील. 1 नंबर आहे बालकाची वाढ खुंटणे, 2 नंबर आहे कमी वजनाची बालके आणि 3 नंबर आहे पोषण सेवा पुरवणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक हे 4 हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, पोषण अभियानात कोणत्या वयोगटातील महिलांना ॲनेमिया 9% 3% आणण्याचे उद्दिष्ट सरकारने ठेवलेले आहे? पोषण अभियानामध्ये कोणत्या वयोगटातील महिलांना ॲनेमिया 9% 3% आणण्याचे उद्दिष्ट सरकारने ठेवलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 15 ते 49 हे वर्ष वयोगटातील महिलांना ॲनेमिया म्हणजे 9% 3% आणण्याचे उद्दिष्ट हे सरकारने ठेवलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, बालअवस्थेचा एकूण डॅश कालखंड आहे. बाल अवस्थेचा एकूण डॅश कालखंड आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2 ते 12 वर्षे हा काय बाल अवस्थेचा एकूण कालखंड आहे. 2 ते 12 वर्षे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, अपंग मुलांना डॅश असेही संबोधले जाते. अपंग मुलांना डॅश असेही संबोधले जाते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आव्हानात्मक मुले असे काय अपंग मुलांना असेही संबोधले जाते. काय संबोधले जाते? आव्हानात्मक मुले हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, बालकामगारासाठी कायदे धोरणाचे धोरण डॅशमध्ये ठेवण्यात आलेले आहे. बालकामगारासाठी कायदे करण्याचे धोरण डॅशमध्ये ठेवण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1987 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, पोषण अभियानांतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते? पोषण अभियानांतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 19 ते 24 वर्ष असलेल्या महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, FTP याचे पूर्ण रूप काय सांगायचे आपल्याला सांगायचे आहे.
ऑप्शन क्रमांक 2 नंबर आहे. ऑप्शन क्रमांक 2 आहे फाईल्स ट्रान्सफर प्रोटोकॉल. काय? फाईल्स ट्रान्सफर प्रोटोकॉल म्हणजे FTPचे सविस्तर रूप आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अँटीव्हायरस हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, 4 बीट किंवा हाफ बाईट डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. 4 बीट किंवा हाफ बाईट डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे निब्बल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरता वापरात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे स्कॅनर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, USBचा फुल फॉर्म काय आहे? USBचा फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे युनिव्हर्सल सिरियल बस हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, वेबसाईटवरील प्रथम पेज काय म्हणून ओळखले जाते? वेबसाईटवर प्रथम पेज काय म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे होम पेज म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, कॅम्प्युटर नेटवर्कमध्ये LAN चे फुल फॉर्म काय असते? कॅम्प्युटरमध्ये नेटवर्कमध्ये LAN चे फुल फॉर्म काय असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लोकल एरिया नेटवर्क हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबरचे पद्धतीचे स्वरूप कसे असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 0 ते 1 यांच्या स्वरूपामध्ये असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा कशासाठी आहे? माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा कशाशी संबंधित आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सायबर गुन्ह्याशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 आहे मित्रांनो, रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रँडम ॲक्सेस मेमोरी, यांना काय म्हणतो? RAM असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे आणि रिपीट होणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.